आज जिल्हा परिषद शाळा लिंगिवरे या ठिकाणी बालचिमुकल्यांचा बाजार भरवण्यात आलेला आहे.
बाजार भरवण्याचं उद्दिष्ट म्हणजे विद्यार्थ्यांना आपण गणित विषय शिकवतच असतो, परंतु त्यातील वेगवेगळे संबोध असतील, जसं की व्यवहार ज्ञान, शाब्दिक उदाहरणे, आकृतीबंध याचा प्रत्यक्ष वापर कसा करायचा या उद्देशाने हा व्यवहार ज्ञानानिमित्त बाजार भरवण्यात आलेला होता.
मुलांना व्यावहारिक ज्ञान मिळवण्यासाठी या बाजाराचा खूप चांगला उपयोग होईल.
आज या ठिकाणी प्राथमिक शाळेमध्ये जो काही बाजार भरवलेला आहे, त्या अनुषंगाने सर्व लहान मुलांना व्यावहारिक नॉलेज मिळते. त्याचबरोबर त्यांना माणसात बोलण्याची हे सर्व बाबतीत त्यांना चांगल्या प्रकारे धाडस मिळते त्यांना.
आज लिंगिवरे प्राथमिक शाळेत लहान मुलांचा बाजार भरवण्यात आलेला आहे आणि लहान मुलांना आर्थिक देवाणघेवाण आणि विक्री खरेदी विक्रीचं एक मूलभूत ज्ञान मिळवण्यासाठी शिक्षकांनी हे नियोजन केलेलं आहे आणि त्यांचं खूप खूप अभिनंदन. शिक्षकांनी हा उपक्रम अतिशय यशस्वीरित्या राबवलेला आहे.
बाजार कसा वाटला तुम्हाला?
बाजार अतिशय लहान मुलांचा अतिशय सुंदर बाजार भरलेला आहे आणि बरेचसे दोन्ही हायस्कूलचे विद्यार्थी येऊन खरेदी करत आहेत. अतिशय सुस्त उपक्रम आहे हा आणि त्याचं हे मी कणीस खातोय.
बाजार कसा वाटला आजचा?
बाजार अतिशय उत्कृष्ट आहे. मराठी शाळेचा हा नाविन्य पूर्ण उपक्रम आहे. त्यास गावकऱ्यांच्या वतीने आणि धुळाजीराव जंबल विद्यालयाच्या वतीने शुभेच्छा देतो.
ए बाजारात काय काय आणलेलं होतं तू आज?
भेळ.
हा. किती रुपयाची भेळ खपली?
मी 180 रुपयाची भेळ.
किती वेळ झालं?
5 मिनिट.
5 मिनिटात 180 रुपयाचे. बरं बरं, ठीक आहे.
मी समोसा आणला आहे. माझे 200 रुपये झाले आहेत.
किती वेळात 200 रुपये झाले?
एक वेळा.
एक.
एक तास.
बर, आणखी किती शिल्लक आहेत?
माहित नाही.
तेच बोलताय आपण, हा?
हं.